कार्तिकी
काय
सकाळी good morning
Good morning.
good morning Rajveer.
Good morning.
सकाळी सकाळी तुम्ही काय खाताय?
Chitabor, chitabor.
कार्तिकी तू काय खाती ग? सीताफळ. बाबू कसं आहे ग? हा? छान छान आहे का? आज सकाळी सकाळी सीताफळ. खूप आवडतं यांना सकाळी सकाळी खायला.
Chitabor.
कार्तिकी राजवीर.
Daddy, TV, Papa, Papa.
राजवीरला दिलं का तू अर्ध? दिला का? काय?
Banana.
काय देऊ? फोन का? बर. तुझे व्हिडिओ काढतो ना.